जेव्हा जेव्हा असुरांचे अत्याचार वाढले तेव्हा तेव्हा प्रभूने पृथ्वीवर अवतार घेऊन पृथ्वीचे रक्षण केले. कंसाचा नाश करण्यासाठी विष्णूचे आठवे अवतार मानले जाणारे श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या कारागृहात मध्यरात्री 12 वाजता झाला होता. तेव्हापासून श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्ण जन्म साजरा केला जातो. आता कृष्णाला अभिषेक घालण्याची व पूजेची योग्य वेळ कोणती त्याबद्दल जाणून घेऊया. तर 15 तारखेला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होणार आहे. तर पूजा, आरती किंवा आपण जे बाळकृष्णाला अभिषेक घालणार आहोत तो कधी करायचा, 12च्या आधी का नंतर? तर तुम्ही सर्व सामग्री, तुमची काय पूजेसाठी तुम्ही नैवेद्य, पूजा मांडणी हे जर तुम्ही सगळं करणार असाल तर हे तुम्ही सर्व तयारी करून घ्या. आणि 15 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजायला ज्यावेळेस 2, 3, 5 मिनिटं कमी असतात त्यावेळेस तुम्हाला 11:50च्या नंतर तुम्ही सुरुवात करा, जे काही तुम्हाला करायचं आहे. तर 11:50च्या नंतर तुम्ही अभिषेक जर करायला घेतला तरी सुद्धा चालेल. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि बरोबर 12 वाजता तुमची मूर्ती तुम्ही तुमच्या चौरंगावर, पाटावर जिथे तुम्ही मांडणी करणार तिथे तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, गंध, फूल, अलंकार वाहून त्यांना तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, पाळणा म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुम्हाला काही सेवा असेल, व्यंकटेश स्तोत्र वगैरे म्हणायचं असेल तर ह्याच्यानंतर तुम्ही म्हणायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की 11 वाजून 50 मिनिटाच्या नंतर 11:55च्या दरम्यान तुम्ही अभिषेक घालून पूजेला सुरुवात केली तर चालेल. त्या अशा पद्धतीने पूजा करा आणि व्हिडिओ माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.